नमस्कार, मी योगेश, महाराष्ट्र न्यूज update मध्ये आपलं स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले गावात हजारोंच्या उपस्थितीत कॅण्डल मोर्चा काढून जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. तर सोमवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी हातकणंगले तालुका बंद ठेवण्याचा निर्णय हातकणंगले ग्रामस्थ यांच्या वतीने घेण्यात आला. पाहूया सविस्तर वृत्तांत. हातकणंगले ग्रामस्थ यांच्या वतीने जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आपल्या जाबाज जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. हातकणंगले येथील बाजारपेठेतून कॅण्डल मोर्चाला सुरुवात झाली. ती विठ्ठल मंदिर, शाहू कॉर्नर, पाच तिकटी, हनुमान मंदिर, एकता चौक, शिवाजी चौक, नेहरू चौक मार्गे बाजारपेठेतील कॅण्डल मोर्चा आला. पूर्ण कॅण्डल मोर्चावेळी हातामध्ये निषेधाचे फलक घेऊन हातकणंगले गावातील सर्व समाजाचे पुरुष महिला यांच्याबरोबर बालचमू देखील दाखल झाला होता. हातकणंगले गावातील सर्व पक्षाचे पदाधिकारी व मान्यवर यांची संख्या देखील मोठी होती. दोन मिनिटे स्तब्धता पाळून आपल्या जाबाज जवानांना आदरांजली वाहण्यात आली. बाजारपेठ येथे विद्याधर निगवे यांनी भारत पाकिस्तान दरम्यानची घटना सांगून सीमेवरचे जवान जेव्हा शहीद होतात तेव्हा त्यांच्या फॅमिलीची काय अवस्था होते याची जाणीव करून दिली. तेव्हा उपस्थित ग्रामस्थांच्या मधून भारत माता की जय, वंदे मातरम, अमर रहे अमर रहे, वीर जवान अमर रहे या घोषणांनी बाजारपेठ परिसर दुमदुमून गेला. तर काहींच्या अंगावर शहारे निर्माण झाले. त्यानंतर अतुल मांडपे यांनी सोमवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी हातकणंगले तालुका बंद ठेवून वीर जवानांना आदरांजली वाहण्याचा निर्णय हातकणंगले ग्रामस्थांनी घेतला असल्याचे सांगितले. हातकणंगले गावात निषेध व्यक्त करण्यासाठी हजारोच्या संख्येने हातकणंगले ग्रामस्थ उपस्थित राहून देश रक्षणासाठी शहीद झालेल्या भारत मातेच्या वीरपुत्रांना आदरांजली वाहिली.
सवाल ये नहीं, सवाल ये नहीं कि शीशा कैसे फुटा, सवाल ये नहीं शीशा कैसे फुटा, सवाल ये है पत्थर कहां से फेका. सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे मित्रांनो, दगाबाज धोकेबाज मित्रापेक्षा आमने सामने लढणारा जिगरबाज शत्रू बरा. आणि अशी पराक्रमाची हौस बाळगणारी माणसंच त्या सैनिक म्हणून मिलिटरीत दाखल झालेले असतात. तर आज जे काही पुल-, पुलवामामध्ये जे घडलेलं आहे त्या घडलेल्या ह्याच्यासाठी शब्द म्हटले तर आज शब्द कमी पडत आहेत. भावनांचा विस्तव होतोय, डोळ्यातून आसवांचा बांध फुटतोय, अशी परिस्थिती आहे. पण जे चाळीस गेले, आज तुम्ही जे हातात घेतलेली ज्योत होती आणि ती मालवलेली चाळीस लोकांची प्राण ज्योत आहे, पण ही ज्योत आमच्या ठिणगी म्हणून आहे, तो वनवा पेटत राहिला पाहिजे अशा भावनेनं आज आम्ही तुम्ही एकत्र आलोय. एकच किस्सा सांगतो, जिवंत किस्सा भारत पाकिस्तान युद्धा दरम्यानचा होता, तर ह्या चाळीसचं महात्म्य तुम्हाला पटेल. तर मित्रांनो, करवीर तालुका आणि करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली गाव आणि त्या दिंडनेर्ली गावातल्या युवकाचा लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलेलं होतं.
त्याची पत्नी त्याची पत्नी म्हणजे सतरा ते अठरा वर्षाचा कोवळा नाजूक जीव, नव्या संसाराची नवीन स्वप्न पाहणारी ती युवती. परंतु काळ फार विचित्र आहे मित्रांनो, फार फार विचित्र आहे. त्याच वेळी भारत पाकिस्तान युद्धाची ठिणगी पडली आणि लष्करानं तातडीनं सुट्टीवर गेलेल्या लष्कराला सीमेवर हजर राहण्याचे आदेश दिले. तसा हा कपाळाचं बाशिंग बाजूला ठेवून युद्धाचं शिंग फुंकण्यासाठी कायंगडे नावाचा युवक रणांगणावर दाखल झाला आणि त्याने सिंहगर्जना केली, अरे पाकिस्तानियो, दूध मांगा तो दूध देंगे, खीर मांगी तो खीर देंगे, लेकिन काश्मीर मांगा तो चीर चीर देंगे. अशा आवेशात तो लढत होता, अशा आवेशात तो लढत होता, अशा आवेशात तो लढत होता मित्रांनो. परंतु विधात्याच्या दप्तरामध्ये आपल्या मृत्यूची नोंद कधी केलेली आहे याची कुणालाही पुसटशी कल्पना नसते. जय भवानी जय शिवाजी म्हणून एक एक कापत होता आणि त्याच वेळी त्या नळीतून सुटलेली एक गोळी त्याच्या मस्तकात शिरली. तसा हा छत्रपतींचा छावा धारा तीर्थी पडला. सगळ्या कोल्हापुरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. दिंडोली गावात शोकाचं सावट पसरलं. भारत सरकारनं लष्करानं ते प्रेत कोल्हापूरला ज्यावेळी पाठवलं, ते कोल्हापूर ते दिंडोर्ले अशी दुतर्फा मानवंदना देण्यासाठी आज तुम्ही जसे गोळा झालेला आहात तसे सगळी गोळा झालेली होती. ज्यावेळी प्रेत दारात आणलं त्यावेळी त्या पतिराजांच्या प्रेताकडं ती सोळा ते सतरा अठरा वर्षाचा कोवळा नाजूक जीव बघत होता. शेजारी उभा असलेल्या म्हाताऱ्याला भरून आलं आणि त्याच्या पाठीवर हात ठेवला. पोरी तशी ती आबांच्याकडे बघितली, आबा काय झालंय आबा? आबा अंधाऱ्या आकाशातून रात्री चांदण्या तुटताना तुम्ही पाहिलेला? आबा म्हणायला लागले होय. मग त्या चांदण्या तुटल्या म्हणून आबाळाची शोभा कधी कमी झाली नाही आबा, पण एका रात्रीला चंद्र जर तुटला तरी आबाळ कसं असतं ना, तसं अंगावर सोनं नसलं तर चालेल, पण कुंकवाचा मळवट नावाचा दागिना ज्यावेळी बाजूला जातो ना त्यावेळी काहीच राहत नाही आबा. तसं आबाने पाठीवर हात ठेवला, पोरी विधवा झालीस, पोरी पोरी विधवा झालीस. तशी वीज कडकडावी तशी ती कडकडून गेली. नाही आबा, मी विधवा नाही झाले, मी विधवा नाही झाले. गोरा ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झालेला हा हिंदुस्थान देश आहे. त्या देशासाठी लढत असताना, या पुथाट पाकिस्तानाशी लढत असताना माझ्या पत्नीनं जे वीर मरण पत्करले त्या वीर सैनिकाची मी वीर पत्नी आहे आबा. मी विधवा नाही झाले आबा, मी विधवा नाही झाले. अशा चाळीस दिवस झालेली एक युवती आहे की आत्ता जे चाळीस गेले, लग्न होऊन फक्त चाळीस दिवस झाले आणि आपला तो सैनिक तिथं गेलेला आहे. तर ही शोकांतिका फार मोठी आहे.
दहशत दहशतवादी हल्ल्याने केलेल्या हल्ल्यामध्ये जे काही चाळीस बेचाळीस जवान आपले शहीद झाले, त्या शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या बाबतच्या काही पोस्ट गेल्या दोन चार दिवसात येत होत्या. त्यामध्ये जर पाहिलं तर बऱ्याच जणांच्या घरातली परिस्थिती अशी होती की फोन आलेला, कॉल आलेला रिसीव्ह करायची ताकद त्या घरच्या लोकांच्या मध्ये नव्हती. या जवानांच्या कुटुंबियांनी त्यांच्या घरातला पती, त्यांच्या घरातला बाप, त्यांच्या घरातला मुलगा, त्यांच्या घरातला भाऊ हे सर्व गमावलेलं आहे. अशा या सर्व कुटुंबियांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं आपण सांत्वन करूयात आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण तालुका सोमवारी पूर्णपणे बंद ठेवायचा निर्णय आपण सर्वांनी घेतलेला आहे. तर सर्वांनी त्या दिवशी बंद पाडून त्या पाकिस्तानचा निषेध करूया. असे अनेक हल्ले आजपर्यंत भारतानं सोसलेले आहेत, परंतु भारतानं आजपर्यंत प्रत्येक वेळी संयमाची भूमिका घेतलेली आहे. यावेळी कुठल्याही परिस्थितीत संयम न घेता या शासनानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर द्यावं अशा आपल्या सर्वांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. परत एकदा भारत माता की, भारत माता की, वंदे.